बघा रुनू बघा, कुठे जायचं रुनू, कुठे जायचं? आता जस्ट पोचलो आम्ही परेल डेपोमध्ये आणि गाडी पण लागलेली आपली.
बस माझी डायरेक्ट झोपायला जाणार.
ही बघा, ही एक सीट पूर्ण बॅगनेच भरलेली आहे. बाहेरचा परिसर बघा. नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? मजेत असायला पाहिजे. मी संत चंद्रमणी मोरे आपला सर्वांचं स्वागत करतो चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज निघालो आहोत सातारा येथे. गावाचं नाव तळवळे आणि तालुका आहे खटाव. ॲक्च्युली तृप्तीचा मोठा भाऊ आहे प्रशांत, त्याची सासरवाडी साताराकडची आहे. म्हणजे त्याची प्रशांतची मिसेस ती साताऱ्याची आहे आणि तिच्या मम्मी पप्पांनी यांना नवीन घर बांधलेलं आहे. त्यासाठी आम्हाला सर्वांना इन्व्हाइट केलेलं आहे. पहिल्यांदाच चाललो आम्ही साताराला. पुणे आणि नाशिक ऑलरेडी आमचं बघून झालेलं आहे आणि सातारा आमचं बाकी होतं. तर बोललो आपण तेही बघून घेऊ, तेही फिरून घेऊ. तर हा मस्तपैकी सातारा सिरीज आम्ही करायचा प्रयत्न करणार आहोत. आणि आता वाजले आहेत 8:15 वाजले आहेत आणि आमची गाडी आहे 9:30ची परेल डेपोमधून. आणि प्रशांत आणि अमिता ते तिकडून सर्व येणार आहेत आणि आम्ही इथून डायरेक्ट तिथे पोहोचणार आहोत. तर जास्त उशीर नका त्या व्हिडिओला सुरुवात करूया. आम्हाला तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला बघा रुनू बघा, कुठे जायचं रुनू, कुठे जायचं?
सुरुवात करू.
बॅग कुठे तुझी? बॅग कुठे तुझी? बॅग दाखव, बॅग दाखव तुझी. हे बघा आमची बॅग पॅक झालेली आहे. हे बघा रुनूची बॅग. आईला नाही घ्यायचं, आईला नाही घ्यायचं ना? आईला घ्यायचं? आ नको आई, आई नको ना?
नको येऊ मी.
तर ती गेली पण बाहेर. बघा बॅग घेऊन बाहेर गेली. आमची पॅकिंग झालेली आहे. 8:15 पण वाजून गेले आहेत. लवकरात लवकर आम्हाला परेल ST डेपोला पोहोचायचं आहे.
A few moments later.
Finally 10 ते 15 मिनिटांत मला टॅक्सी भेटली. टॅक्सी भेटतच नव्हती आमच्या एरियामध्ये, टॅक्सी लवकर भेटत पण नाही आम्हाला. त्यामुळे आम्ही लवकर निघायचा प्रयत्न केलेला पण उशीर झाला आणि फायनली 10 ते 15 मिनिटं टॅक्सी भेटली आणि आता 9 वाजलेत आणि आम्ही आहोत लालबागच्या ब्रिजवर. बघू शकता.
आता पोचलो एल्फिस्टन ब्रिज. मध्यंतर बंद करणार होते, पण तिकडच्या स्थानिकांनी हे काम थांबवलेलं आहे आणि पुन्हा ब्रिज सुरू झालेलं आहे. बघू शकता. आता पोचलो आहे परेल डेपोमध्ये आणि 10 मिनिटानंतर आमची गाडी लागणार इकडे. गाडी पण लागलेली आपली परेल ते वडूज आणि तृप्ती बसलेली आहे सीटवरती. ऋण्वी, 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 ऋण्वी कुठे आहे? कुठे गेली? त्या साईडला गेले. एक मिनटं दाखवतो तुम्हाला. एक मिनिट हा. परी, ऋण्वी आणि इकडे चांप आहे. आरव, बघू शकता तृप्तीची मम्मी, मामी, आरव, तृप्ती आणि ऋण्वीचा तर नाश्ता चालू आहे. आई, परी, अमिताची मावशी आहे ते, अमिता आणि प्रशांत. गाडी सुटलेली आहे आणि वाजल्याच 9:35.
A few moments later.
आता पोचलो आम्ही कुर्ला डेपोमध्ये. कोण पाहिजे तुला? कोण पाहिजे? हां, तिला गाडीमध्ये पिझ्झा आणि बर्गर पाहिजे आहे ना? आईला पण पाहिजे, दीदीला पण पाहिजे, दादाला पण पाहिजे, कुकू आईला पण पाहिजे.
आता चेंबूर मैत्री पार्क येऊन गेलेलो आहे. प्रॉपर गाडी थांबली नाही कारण की गाडी फुल आहे आणि रिझर्वेशनची फुल आहे गाडी. आता गाडी थांबली आहे पनवेल डेपोमध्ये.
A few moments later.
आता पोचलो आम्ही पुणे हायवेला लोणावळा येथे. हे बघा, बघू शकता.
ओ पाठी.
फूड कार्निवल हा ढाबा आहे. इकडे थांबलेली आहे आमची गाडी आणि माझ्यासोबत आरव.
आणि गाईस, तिथे जी सेकंड लास्ट आहे ती आमची गाडी आहे.
ती आमची बस आहे. बाकी सर्व झोपले आहेत आणि आम्ही दोघंच खाली उतरलेलो आहे आणि वाजले आहेत 1:15, 1:15 वाजले आहेत आणि आम्ही थांबलो ढाब्यावरती.
माझी आत्ताशी 1:30 झाले, 1:15 झालं, सॉरी विसरलो. बस माझी डायरेक्ट झोपायला जा.
का का तू का खाल्लंच नाही ना?
मला भूक नाही, मी आपले केळ्याचे वेफर खाल्ले माझी.
हां, आणि
अजून काय, बस केळ्याचे वेफर.
आता बसमध्ये जाऊन झोपणार, डायरेक्ट उठणार कुठे?
झोप नाही, मस्त झोप.
Satara,
Tata Vaduj.
Vaduj.
A few moments later. A few moments later.
आता पोचलो आम्ही वडूज बस डेपो स्थानकामध्ये, बघू शकता. आणि सकाळचे वाजले 6 वाजून 10 मिनटं झालेले आहेत आणि आम्ही आता सर्व उतरलेलो आहोत. आणि आमचे बॅग्स बघा, जास्त करून अमिताचेच बॅग्स आहेत. हे बघा, हे एवढे बॅग्स आहेत आमचे.
फास्ट मारला ना त्याने.
आम्ही तर महिनाभरासाठी राहायला आले आहे ना रोनो? हो रोनो.
कुठे आली बाबू?
कुठं आली? कुठं आली?
सातारा.
हम्म? ताता दादा.
साता दादाला आली ती.
5:30ला आलोय.
बॅग एवढे आहेत, माणसं बाहेर आणि बॅग गाडीमध्ये बसलेले आहेत. बघू शकता, ही बघा, ही एक सीट पूर्ण बॅगनेच भरलेली आहे.
अरे, एक माणसाची सीट राहिलेली. काय हाय काय?
अरे अरे, उभा राहा. बाय. काय झालं? असते असते, काय झालं? काय झालं रोनो?
झालं झालं झालं.
मोठी गाडी पाहिजे थोडी.
डायरेक्ट एसटीच गाडी घेऊन जायचं होतं ना.
आता जस्ट आम्ही गाडीतून उतरलेलं आणि माझ्या मागे बघताय ते अमिताचं घर आहे, बघू शकता. हे बघा, खूप छान, खूप सुंदर, मस्त घर बांधलेलं आहे. आणि इकडे अमिताचे वडील आहेत आणि अमिताची मम्मी. हाय. काय डॉगीचं नाव काय या? डॉगीचं नाव काय? नाव काय डॉगीचं? राजा.
बाहेरचा परिसर बघू शकता. हे बघा, हे घर आहे आणि बाहेरचा परिसर बघा, खूप छान, पूर्ण ओपन आहे बघा. बॅग वगैरे ठेवून आता जस्ट आम्ही आता आलो आहे <laughs> क्रिकेट खेळायला. आरवनी नवीन स्टंप आणि नवीन बॅट आणलेली आहे, त्याचं उद्घाटन पण झालं. हे बघा, आणि पिच पण बघू शकता, प्रॉपर पिच बनवलेली आहे.
बनवलंय.
एक नंबर, मस्त. मस्त गरम गरम पोहे, सकाळचा नाश्ता. इकडे सोबत अनिकेत. चहा पोहे करून आमचा सकाळचा नाश्ता झालेला आहे. आणि आजची व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे दाखवायचा प्रयत्न केला होता, आमच्या ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ, जो मुंबई टू सातारा असा प्रवास होता. रात्री आम्ही 8:30ला निघालो, 9:30ची गाडी होती. त्यानंतर आमचा ट्रॅव्हलिंग वगैरे झालं, मस्त एन्जॉय करत करत, <laughs> एन्जॉय म्हणजे आम्ही पूर्ण गाडीत झोपूनच आलेलो आहे. त्यानंतर आम्ही इथं 7 वाजता ह्या गावात पोचलो. त्या 7च्या नंतर थोडंसं आम्ही क्रिकेट वगैरे पण खेळलो मस्त. त्यानंतर नाश्ता वगैरे झाला. आणि आत्ताची व्हिडिओ मी आता इथं समाप्त करतो. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा तशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुशी राहा, मस्त राहा.
बाय.
बाय.